विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आज आहे तीन जुलै आणि आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, ज्या गोष्टी इम्पॉर्टंट वाटतील त्या लगेचच नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घ्या. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रश्न देण्यात आला होता, कोणते शहर सध्या भारतीय लोक आणि आदिवासी कलांचे प्रदर्शन करणारे हुनर प्रदर्शन आयोजित करत आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, दुबई. त्यानंतर आजच्या व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न, अरुणाचल प्रदेशमध्ये हेलिकॉप्टर अपघातात शौर्य दाखवल्याबद्दल राजस्थान राज्यातील कोणाला मरणोत्तर शौर्य चक्र दिले जाणार आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मेजर मुस्तफा बोहरा. तर लक्षात घ्या, मेजर मुस्तफा बोहरा यांना पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी नवी दिल्ली येथे मरणोत्तर शौर्यचक्र प्रदान केले जाईल. राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, कोणत्या बँकेने विशेषतः आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांसाठी सॅफिरो फॉरेक्स कार्ड लॉन्च केले? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक B, I C I C I bank. लक्षात घ्या, I C I C I बँकेने सॅफेरा फॉरेक्स कार्ड ही विशेषतः परदेशात उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तयार केले आहे. विजाद्वारे समर्थित या प्रीपेड कार्डचे उद्दिष्ट विद्यार्थी आणि त्यांच्या कुटुंबियांना परदेशात शिक्षण आणि दैनंदिन जीवनाशी संबंधित विविध खर्च व्यवस्थापित करण्यास मदत करणे आहे. सॅफेरो कार्डची का काही प्रमुख वैशिष्ट्ये आणि फायदे येथे आहेत. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, लोकार्नो चित्रपट महोत्सवामध्ये करिअर अचिव्हमेंट अवॉर्ड कोणाला मिळणार आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, शाहरुख खान यांना हा अवॉर्ड मिळणार आहे. तर लक्षात घ्या, शाहरुख खानला लोकार्नो चित्रपट महोत्सवाच्या सत्याहत्तरव्या आवृत्तीत प्रतिष्ठित career achievement award Pardo alla Carriera इस्कोना लोकानो टुरिझमने सन्मानित केले जाईल. त्यानंतर नेक्स्ट, कोणत्या राज्याने जुलै दोन हजार चोवीसमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली? तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, महाराष्ट्र राज्य. लक्षात घ्या, उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली असून यामध्ये एकवीस ते साठ वयोगटातील महिलांना जुलै दोन हजार चोवीसपासून एक हजार पाचशेचा मासिक भत्ता प्रदान केला जाईल. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, इंटरनॅशनल टॉय फेअर दोन हजार चोवीस कोठे होणार आहे? तर लक्षात घ्या, सहा जुलैपासून प्रगती मैदान नवी दिल्ली येथे सुरू होणाऱ्या चार दिवसीय आंतरराष्ट्रीय खेळांच्या मेळ्यात तीनशेहून अधिक देशांतर्गत कंपन्या आणि यू एस आणि जर्मनीसारख्या देशांतील शंभरहून अधिक विदेशी खरेदीदार सहभागी यामध्ये होतील.
त्यानंतर नेक्स्ट, स्पेनमध्ये दहावी लिओन मास्टर बुद्धिबळ स्पर्धा कोणी जिंकली? तर ही जिंकली आहे विश्वनाथ आनंदने. लक्षात घ्या, भारताचा माजी बुद् बुद्धिबळ विश्व चॅम्पियन विश्वनाथ आनंद याने अंतिम फेरीत स्पेनच्या जॅमो सँटोस लतासा याचा तीन एक असा भाऊ पराभव करत दहाव्यांदा लिओन मास्टर बुद्धिबळ स्पर्धा जिंकली. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक सात, कोणत्या देशाने अलीकडेच आंतरराष्ट्रीय उत्तर दक्षिण वाहतूक कॉरिडॉरद्वारे भारतात कोळशाची पहिली खेप पाठवली? तर आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, रशिया. नेक्स्ट, कोणता देश प्रगत होलोग्राफी असलेल्या नवीन नोटा बाजारात आणणार आहे? आन्सर आहे जपान, कॅपिटल टोकियो. नेक्स्ट, भारतीय कृषी संशोधन संस्था I A R आयचे नवीन संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आन्सर आहे टी आर शर्मा यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली आहे. नेक्स्ट, भारताने कोणत्या वर्षी वस्तूंचे भौगोलिक संकेत कायदा लागू केला? आन्सर आहे एकोणीसशे नव्याण्णवमध्ये. त्यानंतर नेक्स्ट, भारतात राष्ट्रीय चार्टर्ड अकाउंटंट दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? आन्सर आहे एक जुलै रोजी. नेक्स्ट, नितीश गुप्ता यांच्यानंतर केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, रवी अग्रवाल यांची. तर या पद्धतीने एकूण बारा प्रश्न बघितले आहेत. तुमच्यासाठी होमवर्क आहे, भारतीय लष्कराने खालुबार युद्ध स्मारक कोठे उघडले? ऑप्शन आहे सिक्कीम, लडाख, अरुणाचल प्रदेश की हिमाचल प्रदेश. या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे. चुकलं तरी हरकत नाही, परंतु प्रयत्न करणं म महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला चालू घडामोडींची पी डी एफ फाईल पाहिजे असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नसाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.